मस्साजोग येथील मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी जे आहे ते मस्साजोग वासी यांनी जे आहे ते ग्रामस्थांनी जे आहे ते सामूहिक अन्नत्याग आंदोलन केले सुरू केलेले आहे. आज मयत संतोष देशमुख यांच्या हत्येचा अष्ट अठ्ठ्याहत्तर दिवस झालेला आहे. या आंदोलनात जे भेट देण्यासाठी आहे ते मराठा आंदोलक Manoj Jarange Patil आलेले आहेत. काय सांगणार दादा, ही परिस्थिती का ओढवली आहे नेमकी आज आंदोलन करण्याची?
काय दुर्दैव आहे राज्याचं खरंच. आज खरंच सरकार जर संवेदनशील असेल, माणुसकी शब्द आहे सरकारसोबत एक माणुसकी, खरंच तर त्यांच्यात ते ही माणुसकी जिवंत असेल देशमुखांच्या प्रकरणाबद्दलची, तर कुटुंब बसायलाच नको होतं. बारीक लेकरू हो ते, ते लेकराच्या जीवाला काय झालं, जीवित धोका सगळं राज्य पेटल ना.
हो नक्की.
हां, त्यात आईला गोळ्या आहेत हॉस्पिटलच्या, त्यांनी जर संध्याकाळपर्यंत गोळ्या नाही घेतलं तर काय होणार आहे असं बोलायला लागले. अवघड आहे सरकारला, काय वाटलं तरी पाहिजे ना. हे दुर्दैव आहे देशमुख कुटुंबाला बसण्याची वेळ येते उपोषण.
फडणवीस सरकारने या अनुषंगाने जे ते ठोस पावलं उचललेली आहेत, न्याय प्रकरण जे आहे ते न्यायप्रविष्ट आहे, मग तरीसुद्धा का असं वाटतं की ह्यांनी आंदोलन करायला पाहिजे आणि नेमके कोणत्या मागण्या ज्या अशा आहेत की त्या अद्याप पूर्ण झालेल्या नाही आहेत?
न्यायप्रविष्ट कुठं आहे?
तर चौकशा सुरू आहे त्याच्यावर.
हा, पण आता चौकशी यंत्रणाला जर कामच करून दिलं नाही जाणार, शंभर टक्के त्यांना अधिकारच दिले जाणार नसतील काम करण्याचे, तर ते तरी काय करणार? कारण प्रगती काय नाही त्या प्रकरणात, काही प्रगती नाही, कुठले आरोपी धरलेलेच नाही आहेत. ते तर पूर्वीच समाजानं आंदोलन केलं त्याच वेळेस अटक झालेले.
हम्म.
आणि कुटुंबासोबत आणि मस्साजोग गावकऱ्यासोबत तर सरकार आहे, मग सरकारसोबत असून हे हे दिवस कसं काय आले?
हम्म. आता नुकतीच आपण फडणवीस सरकारच्या अनुषंगाने नाराजी व्यक्त केलेली आहे. शिंदे सरकार असं तर परिस्थिती वेगळी असती असं आपण जस्ट वक्तव्य केलेलं आहे.
आम्ही तुलना नाही केली.
वक्तव्य केलं वक्तव्य केलं
हां, ते तुलना नाही आहे की ह्यो चांगला नाही ह्यो चांगला नाही. मी काम सांगितलं फक्त, आमचे अनुभव सांगितले फक्त की ते असते तर या स्वरूपाचं झालं असतं, हे आले तर त्यांनी त्या स्वरूपाचं करावं, ते करत नाहीत म्हणून तर बोलायची वेळ आली ना.
हो.
आता सरळ सरळ त्यांना कोणी बोललंच नसतं ना. देशमुख कुटुंब जर उपोषणाला बसलं नसतं कोणी बोललंच नसतं.
नक्की.
सगळे सहा आरोपी केलेले असते आत्तापर्यंत, कोणी बोललं नसतं, कौतुकाची थाप टाकली असती. बोलणारच ना लोकं, काम नाही करून काय फुलं टाकायचे का तुमच्या अंगावर?
पुढची रणनीती काय असणार आहे आता? कुठपर्यंत अल्टिमेट असेल सरकारला, कशी परिस्थिती असेल?
हे आता गावकऱ्यांनी जसं जसं डिसिजन घेतील तसं तसं लोकं घेतील. गावकऱ्यांनी आंदोलन उभा केलेलं आहे आणि सरकार पण सोबतच, त्याच्यामुळे मला नाही वाटत की हे पुढं लांबल म्हणून, वाटत नाही असं, कारण सरकार सोबत आहे ना, ते कशाला एखादा बळी घेईल याच्यातला.
हो बरं.
कारण जर जीवाला धोका झाला तर अवघड होईल ना.
सरकारसोबत असताना बी आणखी उपोषण, सरकारसोबत असताना आंदोलन करावं लागतं.
तेच वाईट दुर्दैव म्हणतोय मग मी, हेच दुर्दैव मोठं आहे.
हां, दोन्ही बाजूने आपण.
मग तुम्ही नेमकं काय करताय हेच कळायला तयार नाही आम्हाला. ह्या प्रकरणात नेमकं तुम्ही काय करताय, तुमची नेमकी भूमिका काय, न्यायाची का नुसती कुटुंब वेठीस धरायचं, पुन्हा दुसऱ्यांदा संतोष भैयाचा बळी घ्यायचा आहे असंच ना.
याच्यामध्ये काही बरं वाईट झालं तर कुणाला दोष द्याल आपण?
अवघड होणार. दोस्त पीस गेला खड्ड्यात.
हो.
हां, एखाद्याच्याला जर काय झालं ना, मग पुढचा विषय त्यांना लय सामोरं जावं लागणार आहे विषयाला.
हं. तर आपण बघू शकता की हे जरांगे पाटील यांनी आपलं मत जे आहे ते व्यक्त केलेलं आहे आणि आता हे आंदोलन किती दिवस चालणार हे त्यांनी अनिश्चित दाखवलेलं आहे. नेमकं ते किती दिवस चालेल हे सांगितलेलं नाही. मात्र यामध्ये जर कुणाला दगाफटका झाला तर परिणाम अतिशय वाईट होईल असे या ठिकाणी वक्तव्य जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नायकवडे, Shreshth Maharashtra, बीड.